मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना म्हणते, या घरामध्ये एखाद्या माणसाला तरी धड वागता येतं का, नीट बोलता येतं का? मग माझ्या बोलण्याने तुम्हाला काय फरक पडतो, असं ती घरातील सर्वांना म्हणते. कोणाचं बोलणं मनावर न घेता ती लगेच झोपायला चाललेली असते. त्याचवेळी आरोही तेथे येते आणि म्हणते, एक मिनिट, मी सर्वांसाठी कॉफी घेऊन आली आहे. संजना आंटी, तुम्ही पण घ्या ना कॉफी. तेव्हा ती म्हणते, नकोय मला कॉफी. आरोही विचारते, तुम्हाला कॉफी आवडते ना पण? तेव्हा संजना म्हणते, हो आवडते, पण तू केलेली नको आहेस, कारण तू मला आवडत नाहीस. तेव्हा सर्वांना आता संजनाचं हे बोलणं ऐकून जरा धक्काच बसतो. तेव्हा अनिरुद्ध संजनावर ओरडत म्हणतो, अगं संजना, ही काय बोलायची पद्धत झाली का? ती म्हणते की अरे जरा हळू, या घरामध्ये मेंटल नाही पण फिजिकल पेशंट आहे. त्यावेळी कांचन म्हणते, अरे अनिरुद्ध, जाऊ दे तिला. संजना म्हणजे काय अरुंधती नाहीये, ती इथे असून तसाही काही उपयोग नाही. संजना म्हणते, अरे बापरे, तुम्हा दोघांनाही अरुंधतीला इकडे आणण्याची खूपच घाई दिसतीये. आता अनिरुद्ध म्हणतो, जा ना, जाऊन झोप ना तू. त्यावेळी ती म्हणते की जाता जाता मी एक शंका बोलून दाखवते, अभिचा फोन का लागत नाहीये? तो नक्की कॅनडात आहे ना? की अनघाची शंका खरी ठरती, अभि हा भारतात आलाय. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अभि कसा भारतात येईल? अगं परवा माझं त्याच्याशी बोलणं झालंय. त्यावेळी संजना म्हणते, अरे परवा झालंय ना, मग परवा जर तो फ्लाईटमध्ये बसला असेल, कारण परवापासूनच त्याचा फोन बंद लागतोय, याचा जरा विचार करा तुम्ही. त्यावेळी आता अनिरुद्ध पुढे म्हणतो, तुला म्हणायचंय काय? अगं म्हणजे माझा मुलगा भारतात आलाय पण इकडे घरी आला नाही असं म्हणायचंय का? बायकोवर लांबून तो नजर ठेवतोय किंवा तिचा पाठलाग करतोय असं तू म्हणतेस का? तो असं का करेल? स्वतःच्याच घरात का येणार नाही तो? ती संजना म्हणते, मला माहिती आहे तुला पडलेले प्रश्न हे बरोबर आहेत, पण अरे जरा या गोष्टीचा तू विचार कर. अनिरुद्ध म्हणतो, ठीक आहे, तू जा झोपायला. तेवढ्यातच काहीतरी पडल्याचा आता सर्वांना आवाज येतो. सर्वजण अनघाच्या रूमकडे आता धावत जातात. तेव्हा तेथे अनघा बेडवरून आता खाली पडलेली असते. तर जानकी बेडवर उभी राहून खूप रडत असते. आरोही पटकन तिला जवळ घेते आणि तिला बाहेर घेऊन जाते. मग नंतर आता सर्वजण अनघाला उठवण्याचा खूप प्रयत्न करतात, कारण अनघा ही बेशुद्ध झालेली असते. अनिरुद्ध घाबरतच म्हणतो, ईशा पटकन ॲम्ब्युलन्सला फोन कर. तेव्हा ईशा पटकन बाहेर जाते. आता सर्वांनाच वेगळी भीती वाटू लागते. इकडे अरुंधतीला वेगळीच भीती वाटत असते, त्यामुळे ती पटकन उठते आणि अनघा असं जोरात ओरडते. पण आता तेथे अनघा नसते, ती आता हॉलमध्ये जाते. आशू तेथे एकदम शांत झोपलेलं असते, त्याच्या अंगावर आता पांघरून टाकते. मग नंतर ती आता रूममध्ये येते आणि स्वतःची बॅग भरू लागते. त्यावेळी यश आता अरुंधतीला फोन करतो की आई, अनघा बरी नाही आहे, अगं ती आता तिच्या बेडवरून खाली पडली, आम्ही आता तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोय, काहीच कळत नाही आहे, तू हॉस्पिटलमध्येच आहे डायरेक्ट. हे ऐकताच आता अरुंधतीला धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, हो बाळा येते मी पटकन, तू घाबरू नकोस.
आता अरुंधतीला खूप टेन्शन येतं. ती हॉलमध्ये येते आणि आशूला उठवणार असते, पण तो गाढ झोपलेला असल्यामुळे ती तशीच हॉस्पिटलमध्ये जायला निघते. हे सर्वजण अनघाला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात खरं, पण कांचन खूप रडू लागते आणि म्हणते, काय झालं असेल अनघाला कळतच नाही आहे, मला खूप भीती वाटते अगोदरच. त्याचवेळी अनिरुद्ध म्हणतो, आई तुला भीती वाटते तर तू घरी थांबायचंस ना, मी म्हटलं होतं ना तुला, आम्ही होतो इथे सर्वजण, काही होणार नाही, आपल्या अनघाला बेस्ट ट्रीटमेंट मिळेल. तेवढ्यातच तेथे एक डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणतात की तुमच्या पेशंटची कंडिशन ही क्रिटिकल आहे. अनिरुद्ध म्हणतो, आम्हाला कोणीच का सांगत नाही आहे नक्की काय झालं आहे ते. त्यावेळी आता डॉक्टर म्हणू लागतात की तुमचे पेशंट ही अंडर ऑब्झर्वेशन आहे आणि बेस्ट ट्रीटमेंट मिळेल याकडेच आमचं लक्ष आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की डॉक्टर अभि आहे ना, त्यांच्या मिसेस आहेत त्या, त्यामुळे त्यांच्यावर प्लीज योग्य ते उपचार करा लवकरात लवकर. त्यावेळी डॉक्टर म्हणतात, हो, हार्ट अटॅक येता येता राहिला आहे त्यांना. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा कांचन खूप रडू लागते. अनिरुद्ध म्हणतो, आई अनघा ठीक होईल. त्यावेळी आता संजना विचारू लागते की ही ब्लॉकेजेस वगैरे आहेत का किंवा अँजिओप्लास्टी करावी लागेल का, अँजिओग्राफी करावी लागेल. त्यावेळी डॉक्टर म्हणतात, योग्य ते उपचार आम्ही त्यांच्यावर देऊच, पण ब्लॉकेज किती आहे हे पण चेक करावं लागेल, तुम्ही काळजी करू नका. आता पेशंट कसा रिस्पॉन्ड करतो हे महत्त्वाचं आहे. तेव्हा कांचन आता खूप रडू लागते. डॉक्टर हे तेथून जातात. वेळी अरुंधती तेथे येते आणि विचारते काय झालं. तेव्हा कांचन म्हणते, काय होऊन बसलं पहा ना. त्यावेळी आता आई तू एकटी इकडे कशाला आलीस असं यश विचारतो. ती म्हणते, काही नाही रे, मला फोन आला आणि मी लगेच निघाले. यश म्हणतो, मला बोलवायचंच ना मग तू. अरुंधती म्हणते, काही हरकत नाही, पण अनघाला असं झालं काय? त्यावेळी यश हा पुढे सांगू लागतो, आई अगं अनघा तिच्या बेडवरून खाली पडली, आम्ही तिला लगेच हॉस्पिटलाइज केलं. डॉक्टरांनी सांगितलं की तिला हार्ट अटॅक येता येता राहिला. हे ऐकताच आता अरुंधती रडू लागते आणि म्हणते, हार्ट अटॅक हे कसं होऊ शकतं, कसं होऊ शकतं, आपल्याला समजलंच नाही. ती गेले कित्येक दिवस थकत होती, पण आपण त्याकडेच दुर्लक्ष केलं, माझंच चुकलं सर्व काही. आता ईशाही रडू लागते. यश म्हणतो, तू रडू नकोस ईशा, नाही तर उगीच आता आजी रडेल असं म्हणून तो तिला दुसरीकडे घेऊन जातो. त्यावेळी अनघाला काही झालं तर मी स्वतःला कधीही माफ करू शकत नाही असं अरुंधती म्हणते. तेव्हा देशातील बेस्ट डॉक्टर इथे आहे, तिला बेस्ट ट्रीटमेंट मिळणारच असं अनिरुद्ध म्हणतो. कांचन आता खूप रडू लागते. त्यावेळी अनिरुद्ध हा अरुंधती आणि कांचनला समजावतो. मग नंतर यश हा कांचनला दुसरीकडे घेऊन जातो. अरुंधती म्हणते, मला आता अनघाला पाहायचंय असं म्हणून ती अनिरुद्ध बरोबर तेथून जाते. तर संजना त्या दोघांकडे आता पाहतच राहते. इकडे कांचन ही बाप्पासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, आम्ही म्हातारे हे ठणठणीत आहोत आणि अनघा बिचारी अजून वय तरी आहे का तिचं, जानकी किती लहान आहे, बाप्पा काहीही झालं तरी माझ्या अनघाला वाचव रे असं म्हणून ती खूप रडू लागते.
इकडे अरुंधती आणि अनिरुद्ध दोघेही आता अनघाला पाहायला जातात. अरुंधतीचे डोळे अनघाची ही झालेली अवस्था पाहून पाणावतात. ती म्हणते, किती दिवस अजून अनिरुद्ध आपण केलेल्या चुकांची शिक्षा आपल्या मुलांना भोगावी लागतीये आणि खरा तर दोष माझाच आहे. मी जर त्या घरात असते ना, आई म्हणतात तसं, तर त्या घरात कुणालाही त्रास झाला नसता. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, नाही अरुंधती, तू स्वार्थी विचार केला नाहीयेस. अगं तुझंही बरोबर होतं. तू घर सोडण्याचा निर्णय घेतला तोही तुझा बरोबर होता. मी तुला कधीही समजून घेतलं नाही, त्यामुळेच हा प्रॉब्लेम झाला. अनघाला मी माझी सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून घरात आणलं होतं, परंतु मुलीचं प्रेम देऊ शकलो नाही तिला आणि एक बाप म्हणून कर्तव्यसुद्धा पार पाडू शकलो नाही, म्हणूनच बिचारीला एवढ्या मोठ्या वेदना भोगाव्या लागल्या. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही अनिरुद्ध, तुमचाही दोष नाही आहे. मी अभिचं सत्य अनघाला सांगितलं नसतं तर एवढा मोठा प्रॉब्लेम झालाच नसता. त्यावेळी मी माझ्या मुलाला एखादी चूक सुधारायची संधी दिली असती, एकांतात त्याच्याबरोबर बोलले असते तर अनघाला एवढा त्रास झाला नसता. त्यावेळी ती सर्व दोष आता स्वतःला देत असते. हे पाहून अनिरुद्ध म्हणतो, अगं अरुंधती, जर तू अभिचं हे रूप सर्वांसमोर उघड पाडलं नसतं तर आज वेगळंच चित्र असतं, हे तुला सांगायची गरज नाही आहे. अगं अनघाच्या संसारामध्ये काय कोण विष कालवतंय हे तुला समजलं, मग तू अनघाचे डोळे उघडले. अगं तुझं कौतुकच करायला हवं, अशा मुमेंटमध्ये तू अनघाच्या म्हणजे तुझ्या सुनेच्या पाठीमागे उभी राहिलीस. त्यावेळी तो तिचं कौतुक करत म्हणतो, अरुंधती तुला या सगळ्यांची आई होता आलं, परंतु मला बाप म्हणून जगता नाही आलं. पुढे आता तो म्हणतो की मी अभिला खूप वेळा कॉल करण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा अरुंधती विचारू लागते की काय म्हणालाय तो. वेळी तो म्हणतो त्याचं काही कळतच नाही, त्याचा फोनच लागत नाहीये. पुढे आता तो म्हणतो, अरुंधती मला असं वाटतंय अनघावर खूप दिवस झालं स्ट्रेस असला ना तरी हार्ट अटॅकसारखा होऊ शकतो, यावर माझा विश्वासच नाहीये. अगं मला असं वाटतं तिची ही अवस्था व्हायला नक्कीच काहीतरी ट्रिगर झालं असेल. संजना आता म्हणत होती ना ते मला खरं वाटायला लागलंय. त्यावेळी अरुंधती विचारते अनघा नक्की काय म्हणत होती आणि संजना देखील. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणू लागण्याचं असं म्हणणं आहे अनघा जे बोलती ना ते खरं असेल, म्हणजे अभि पुन्हा भारतात आला आहे पण तो आपल्या सर्वांसमोर आता पुढे म्हणतो, एक बाप म्हणून मला अभिचा शोध घ्यायला हवा, मला असं वाटतंय तो अडचणीत असेल. अरुंधतीला आता हे सर्व ऐकून धक्काच बसतो. अभि आपल्यासमोर का येत नाही हा प्रश्न तिला पडतो. आता अरुंधती म्हणते, नक्कीच तुम्ही शोध घ्या त्याचा, म्हणजे अनघा आपली लवकरात लवकर बरी होईल. आता अनिरुद्ध पुन्हा अनघाकडे जातो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. तो खूप रडू लागतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया ही आशूला म्हणते, अरुंधतीने तिची बॅग भरली नाही म्हटल्यावर ती देशमुखांकडे गेली असेल, तुम्ही तिला एकदा फोन करता का? त्यावेळी ती तिकडे सर्व मॅनेज करेल. मी आता पिकनिकला यायला तयार आहे, 5 मिनटं द्या फक्त मला. मायाला फक्त हेच हवं असतं. एक डॉक्टर सांगतात की डॉक्टर अभि हा आता कॅनडामध्ये प्रॅक्टिस करत नाही आहे. हे ऐकताच घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.